हाय, कशी आहेस?
तो आज गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने झी मराठी अवॉर्ड दोन हजार पंचवीस उत्सव नात्यांचा आपण फ्लॅग ऑफ करत आहोत. So three two one flag off.
Tula japnar ahe. आपल्या आवडत्या मालिकेला भेट देण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर फ्री मिस कॉल द्या. क्यू आर कोड स्कॅन करा किंवा झी फाईव्ह डॉट कॉम वर आपलं मन किंवा लोकप्रिय मालिका नमन करेल. गणेश कुंभार, गणेश कुंभार, लक्ष्मी निवास. आपल्या आवडत्या मालिकेला भेट देण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर फ्री मिस कॉल द्या. क्यू आर कोड स्कॅन करा किंवा झी फाईव्ह डॉट कॉम वर आपलं मन फिल्मवा. बामन प्रदर्शन zee Marathi award दोन हजार पंचवीस लोकप्रिय मालिका नमन करेल. सावळ्याची सावळ्याची आदित्य, पार्थ, श्रीनिवास, lakshminiwas, सिद्धार्थ, lakshminiwas. आपल्या आवडत्या नायकाला भेट देण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर फ्री मिस कॉल द्या. क्यू आर कोड स्कॅन करा किंवा झी फाईव्ह डॉट कॉम वर लोकप्रिय मालिका नमन करेल. savlyachi janu savli, Aditya Parth, Q R code scan करा किंवा झी फाईव्ह डॉट कॉम वर आपलं मन फिल्मवा. बामन प्रदर्शन zee Marathi award दोन हजार पंचवीस लोकप्रिय मालिका नमन करेल. लक्ष्मी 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 आवडत्या नायिकेला मत देण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर प्लीज कॉल द्या.
आपल्या
ऑनलाईन वोटिंग उपलब्ध असून झी मराठी अवॉर्ड दोन हजार पंचवीस लोकप्रिय मालिका क्रमांक Savlyachi Janu Savli, Pari, Lakshminiwas, Kamli, Rekha, तुला जपणार आहे. आपल्या आवडत्या मालिकेला मत देण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर प्लीज कॉल द्या. क्यू आर कोड किंवा किंवा डिस्प्लेवर ऑनलाईन आपल्या आवडत्या मालिकेला मत देण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर प्लीज कॉल द्या. क्यू आर कोड किंवा ऑनलाईन
आज आम्ही अ, झी मराठीचा परिवारच आहे आम्ही. आमचा पूर्ण परिवार इथे येऊ नाही शकला, पण अ, थोडे थोडे करून आम्ही सगळे आलेलो आहे तुमच्या भेटीला. अ, गणपती बाप्पांच्या आशीर्वाद अ, घ्यायला आम्ही इथे आलेलो आहे. आणि अ, त्याचं निमित्त तर हेच आहे की अ, झी मराठी उत्सव नात्यांचा यावर्षी दोन हजार पंचवीस झी मराठी अवॉर्ड्स ते येत आहेत आणि आज अ, त्याचा शुभारंभ करायला गणपती बाप्पांच्या कृपेने आम्ही इथे आलेलो आहे. सो आज त्या निमित्ताने आमचं तुम्ही बघू शकता, अ, झी मराठी उत्सव नात्यांचा दोन हजार पंचवीस अवॉर्ड ते आता नॉमिनेशन त्याचं आता आजपासून ओपन झालेलं आहे आणि अ, संपूर्ण महाराष्ट्र अ, जे आतापर्यंत आम्हाला सगळं प्रेम देत आले, तर अ, त्यांना हीच विनंती आहे सगळ्यांना की वोटिंगच्या माध्यमांनी पण तुम्ही तेवढंच प्रेम द्या भरभरून सगळ्यांच्या कॅटेगरीजमध्ये आणि अ, अ, तुमच्या लाडक्या अ, प्रिय कलाकारांना जिंकवा.
तर बघत असाल तर नॉमिनेशन सुरू झालेले आहे. अ, तर तेव्हा प्लीज आमच्या मालिकेला तुला जपणार आहे आणि आमच्या अ, प्रत्येक अ, अ, नायक नायिका सगळ्या ज्या कॅटेगरीज आहेत त्यांना भरपूर मतं द्या आणि अ, जिंकवा आम्हाला.
नमस्कार सगळ्यांना. ओळखतं ना मला? आणि ही कोण? ही कोण माहिती आहे का हिचं नाव? आणि शोचं नाव? शोचं नाव
तुला जपणार आहे.
मोठ्यानं मोठ्यानं.
येस, सो तुम्हाला अ, जर आमचं काम, आमची मेहनत आवडत असेल, आम्ही सगळेच सगळेच कमळी असो किंवा लक्ष्मी निवास असो, चॅनलवरचा प्रत्येक शो, त्याच्या मागची टीम खूप मेहनत करून तुमच्या एंटरटेनमेंटसाठी काम करत असते. आम्ही जवळपास रोज शूट करतो. सो तुम्हाला आमचं काम, आम्ही जे दाखवत आहोत ते तुम्हाला आवडत असेल तर प्लीज तुमच्या चहेत्या कलाकारांना तुम्ही वोट द्या, तुमचं प्रेम दाखवा. आणि तुम्हाला जे कोणी आवडत असेल, कुठलाही शो असो, कुठलाही कॅरेक्टर असो, तुम्हाला जे काही आवडत असेल त्यांना नॉमिनेशन करून, त्यांना वोट करून तुमचं प्रेम दाखवा अशी विनंती आहे. आणि आम्हाला सगळ्यांना इथे येऊन खूप छान वाटतंय, खूप बरं वाटतंय. Thank you तुम्हाला सगळ्यांना की तुम्ही इथे आला आलात आम्हाला भेटायला, आम्हाला बघायला. आणि अं, हे प्रेम आम्ही कायम जपणार आहोत. Thank you very much.
नमस्कार, अ, मी lakshminiwas या मालिकेतील वेंकी. तुम्हाला जर lakshminiwas ही मालिका आवडत असेल तर अ, कृपा करून आम्हाला वोट करा आणि आम्हाला जिंकून द्या. आणि वेंकी हे कॅरेक्टर तुम्हाला आवडत असेल तर मला वोट करा आणि मला जिंकून द्या. Thank you.
नमस्कार, गणपती बाप्पा. खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून आणि अ, झी मराठीचे अवॉर्ड्स लॉन्च झालेले आहेत. Thank you, thank you so much. आणि आम्हाला असंच अ, खूप छान वाटेल जर का तुम्ही भरभरून मतं आम्हाला सगळ्यांना द्याल आणि अ, त्यासाठी फॉर्म वाटप सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, क्यू आर कोड आपल्याकडे अवेलेबल आहे. शिवाय या नंबरवरती तुम्ही मिस कॉल देऊन सुद्धा तुमचं मत देऊ शकता. सो भरभरून मतं द्या आणि तुमच्या आवडत्या कलाकारांना जिंकवा, कमळीला जिंकवा, मला जिंकवा, lakshminiwas <laughs> तुला जपणार आहे. सगळ्यांना सगळ्यांना मतं द्या आणि thank you, thank you so much.
नमस्कार, कसे आहात सगळे? नमस्कार. आज आमचे झी मराठी अवॉर्ड उत्सव नात्यांचा अ, याचं आम्ही फ्लॅग होस्ट केलेला आहे आणि आता नॉमिनेशन आजपासून डिक्लेअर झालेत. तर तुम्हाला जर आमची मालिका आवडत असेल कमळी, तर मला आणि आमच्या मालिकेतल्या सर्व कलाकारांना नक्की वोट करा. वोट करण्यासाठी जसं ऋषीने सांगितलं, ऋषी सरांनी सांगितलं, <laughs> मिस कॉल द्या ह्या नंबरवरती, फ्री मिस कॉल देऊ शकता, क्यू आर कोड स्कॅन करू शकता आणि झी फाय वरती पण लिंक आहे, तिथूनही तुम्ही वोट करू शकता आणि फॉर्म्स पण आहेत. सो ति ह्या सगळ्या कॅटेगरीजने सगळ्या तुम्हाला पॉसिबल असेल तिथून वोट करा आणि आम्हाला जिंकवा.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी झीच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. आणि
एकदा आपण नॉमिनेशन्स पाहूया.
हॅलो, झी मराठी उत्सव नात्यांचा अवॉर्ड दोन हजार पंचवीस तुमच्या लाडक्या कलाकारांना पोहोचवा त्यांच्या लाडक्या.
तुला कोणा तू इंटरव्ह्यू करतेस कोणाचा?
आ, बघतोय.
नाही, दोघं आहेत.